मित्रांनो, आजच्या व्हिडिओचं नाव आहे सुकामेवा खा आणि सुदृढ रहा. काय ते बघूया. भुकेले आहात का? तर मग नट्स खा, सुदृढ बना. पुढील नाश्ता व लंचच्या दरम्यान आपल्याला हलकी भूक लागली असेल तर थोडेसे नट्स हातात घेऊन काम करत करत चावत राहा. आरोग्यासाठी फायदेशीर कुरकुरीत नट्स आपल्याला लंचपर्यंत पूर्णपणे संतुष्ट करतील. Very good. थोडेसे नट्स खाऊन आपल्याला आवश्यक ते पौष्टिक घटक व कॅलरीज मिळतील, जे आपल्या आरोग्यासाठी फायदेशीर असतात. Very good. भूक भागविण्यासाठी कोणते नट्स खाऊ शकतो व त्यात कोणते पौष्टिक घटक आहेत ते पाहूया. Very good. बदाम. बदामला नट्सचा राजा म्हणणे अतिशयोक्ती ठरणार नाही, कारण भरपूर पौष्टिकता असलेले बदाम आपल्या शरीरासाठी पॉवर हाऊसचे काम करतात. Very good. यामध्ये अनेक प्रकारचे अँटीऑक्सिडंट्स असतात. बदामातील स्निग्धता वाईट कोलेस्ट्रॉलची पातळी कमी करून चांगल्या कोलेस्ट्रॉलची पातळी वाढवते. बदाम केसांसाठी आणि त्वचेसाठी फायदेशीर आहेत. Very good. रोज 3 ते 4 बदाम खावेत. ते पाण्यात भिजवून वा भिजलेले बदाम मधात वाटून खाल्ल्यास याचा सर्व गुणांचा शरीरासाठी फायदा होतो. छान. शेंगदाणे. आपल्या देशात शेंगदाणे स्वस्त आणि पौष्टिकतेने भरपूर असे नट्स आहेत. असते. हे आयर्न आणि कॅल्शियमचे भंडार असते. Very good. याशिवाय यामध्ये फायबरही असते. हे कॅलरी वाढविते. डायटिंगवर असणाऱ्यांना व कमी खाणाऱ्यांना हे प्रोटीनचे भंडार असते. छान. ज्या लोकांना दुधाची ॲलर्जी असते त्यांनी शेंगदाणे जास्त प्रमाणात खावेत असा सल्ला दिला जातो. यामुळे त्याच्या शरीरात याद्वारे प्रोटीनची भरपाई होऊ शकते. Very good. शेंगदाण्यापासून अनेक प्रकारचे पदार्थ तयार होतात. याचा वापर चटणी व भाजी करण्यासाठीही केला जातो. पुढे बघूया मित्रांनो, अक्रोड. अक्रोडचा आकार मेंदूच्या आकारासारखा असतो. याची ठेवण मेंदूची आठवण करून देतो. Very good.
यामध्ये ओमेगा-3 फॅट्स भरपूर प्रमाणात असतात. बदामाप्रमाणेच अक्रोडही वाईट कोलेस्ट्रॉल कमी करून उत्तम कोलेस्ट्रॉल वाढविण्याची क्षमता बाळगतात. छान. अक्रोड फायबर व व्हिटॅमिन बी पुरेशा प्रमाणात आढळते. हे आरोग्यदायी असतात. छान. पाईन नट्स. आता पाईन नट्स काय बघूया. सामान्यतः चिलगोजा म्हणतात. छोट्या छोट्या आकाराचे बारीक नट्स पाईन ट्रीच्या बियांचा तो भाग असतात, जो खाण्यालायक असतो. यात व्हिटॅमिन बी भरपूर प्रमाणात आढळते. हे फिनॉलिक ॲसिडचा एकमेव नैसर्गिक स्रोत आहे. भूक वाढविण्यास मदत करतात. हे मोनोसॅच्युरेटेड फॅटने भरपूर असतात. यामध्ये हृदयरोगापासून वाचविणारे सारे घटक असतात. यामध्ये व्हिटॅमिन सी ही भरपूर प्रमाणात आढळते. छान. हेझलनट्स काय बघूया. आजूबाजूच्या सुपरमार्केटमध्ये हे पॅकेट बंद खरेदी करू शकता. यामध्ये व्हिटॅमिन बी भरपूर प्रमाणात असते. हे फोलेट कंटेंटने युक्त असतात. यात ऑलिव्ह ॲसिडही आढळते. याशिवाय यामध्ये असलेले मोनोसॅच्युरेटेड फॅट ॲसिड आपल्या शरीरात कोलेस्ट्रॉलची लेवल कमी करते. आयर्न, कॅल्शियम, मॅग्नेशियम आणि पोटॅशियम सारखे मिनरल यामध्ये भरपूर प्रमाणात असतात. आणि मित्रांनो, अशा प्रकारे आजचा आपला व्हिडिओ संपलेला आहे. आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट जरूर करा. नमस्कार, जय हिंद.